नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक अशी रेमेडीज दाखवणार आहे की ती खूप आपल्याला महत्त्वाची आहे. जेव्हा पाहुणे येतात तेव्हा आपल्याकडे लिंबू नसतात किंवा लिंबू महाग होतात, मग तेव्हा काय करायचं, तर आपल्याला लिंबू सरबतसाठी किंवा काही आपल्या सरबतसाठी लिंबू आणि साखर लागतेच, तर आपण ते स्टोरेज कसे करून ठेवायचे. तर जेव्हा लिंबू स्वस्त होतात किंवा लिंबूचा बहार खूप येतो आणि तेव्हा बाजारात लिंबू खूप येत असतात, तर तेव्हा ते स्टोरेज करून ठेवायचे. तर कसे करायचे ते मी दाखवते. माझ्याकडे लिंबूचं झाड आहे गार्डनमध्ये, तर आता जून जुलैपासून खूप सारे पिवळे लिंबू पडत आहेत आणि बहार असा खूप आलेला आहे. परंतु आता ह्या दिवसामध्ये आपण सरबत खूप जास्त पित नाही, तर मग लोणचं करून ठेवायचं किंवा त्याचं स्टोरेज म्हणून आपण लिंबू सरबतसाठी त्याचा रस कसा काढून स्टोरेज करायचा ते मी दाखवते. हे मी 30 लिंबू घेतलेले आहेत, 30 लिंबू कापून घेतलेले आहेत आणि त्याचा आपण रस काढून घ्यायचा आहे आणि मग रस काढल्यानंतर पुढे पाहूया. लिंबूचा रस काढलेला आहे आणि तो मोजून घ्यायचा आहे आपल्या कुठल्या तरी भांड्यात की तो परफेक्ट किती आलेला आहे आणि तेवढा तो रस आपण तेवढ्याच जे भांडं आहे, समजा आता हे छोटी पातेली आहे माझी किंवा वाटीभर तुम्ही काढला तर ती वाटी मोजायची आहे आणि तेवढ्या वाट्या जवळजवळ आपल्याला ही एक वाटी जर समजा एक वाटी जर लिंबूचा रस आहे तर 5 वाट्या तीच वाटीने आपण साखर घ्यायची आहे एका पातेल्यामध्ये आणि त्यात थोडं पाणी घालून ते उकळवायची आहे. हे पहा, ही वाटी घेतलेली आहे, हे 4 वाट्या टाकलेल्या आहेत आणि ही 5वी. आणि यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे किंवा आपण फक्त ही अर्धी वाटी पाणी घालून आपण ही साखर विरघळवायची आहे, फक्त गरम करायची, पाक करायचा नाही, एक लक्षात ठेवायचं आहे. फक्त ही साखर विरघळली पाहिजे. साखर जर विरघळली आणि थोडी गरम केली तर ते आपलं डायल्यूट केलेलं आपण जे असतं ते फ्रीजमध्ये जास्त दिवस टिकतं. आता यात पाणी घालून आपण हे थोडी साखर फक्त गॅसवर ठेवून गरम करूया. साखर आपण थोडं पाणी टाकून गरम करून घेतली गॅसवर, म्हणजे ती लगेच विरघळते आणि गरम केल्यामुळे ती फ्रीजमध्ये जास्त दिवस स्टोरेज राहू शकते. जर आपण फक्त साखर पाण्यात विरघळली आणि त्यात लिंबूचा रस टाकून जर स्टोरेज केलं तर त्याला वास यायला लागतो लगेच, ते त्याचं अल्कोहोलमध्ये थोडंसं रूपांतर होतं, दारूसारखा त्याचा वास यायला लागतो. त्यामुळे आपण साखर ही पाण्यामध्ये थोडी हे विरघळवून घ्यायची आहे गॅसवर. आता हे थंड झालं की आपल्याला त्यामध्ये लिंबूचा रस आणि मीठ घालायचं आहे. हा आपला साखर विरघळली आहे, ते थंड झालं आहे. आपण जे एक वाटीभर लिंबूचा रस काढला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि सर्व मिक्स करायचं आहे. जे आपण सरबत, लिंबूचे सरबत किंवा सोडा वगैरे पितो, त्या ज्या गाड्या असतात सोड्यावाल्याच्या किंवा सरबतवाल्यांच्या, त्यांच्याकडे जे बाटलीमध्ये असं डायल्यूट केलेलं असतं ते ह्याच पद्धतीत केलेलं असतं. आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे ते आपलं जास्त काळ टिकतं आणि लिंबू सरबत करताना आपल्याला मीठ घालायची गरज पडत नाही. तुम्ही शक्य असल्यास चाट मसालाही घालू शकतात, परंतु फक्त हे असंच केलं तर जे जास्त काळ टिकतं. चाट मसाला आपण सरबत करण्याच्या वेळेस घालू शकतो. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण बाटलीत भरायचं आहे, स्वच्छ कोरड्या बाटलीत भरायचं आहे आणि फ्रीजमध्ये आपण स्टोरेज करायचं आहे. मी आत्तापर्यंत भरपूर फळांचे सरबत दाखवलेले आहेत किंवा ज्यूस दाखवले, त्यामध्ये जे लिंबू आणि साखरचं हे दाखवलेलं आहे त्यामध्ये तुम्ही फक्त हे सिरप तुम्ही एक अर्धा कप टाकून तुम्ही सरबत तयार करू शकता. पाहुणे आले की झटपट तुम्ही हे लिंबू सिरप तयार करा.